भास्कररावने विषय मांडला होता प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भात शहरी आणि ग्रामीण याच्यातला निश्चितपणे या संदर्भात आपण अनुदान वाढीच्या संदर्भात केंद्र सरकारकडे विनंती केलेली आहे की हे अनुदान वाढलं पाहिजे कारण आपण आपल्या राज्य योजनांचं अनुदान हे वाढवण्याचा विचार करतो आणि त्यामुळे मग जर हे मॅचिंग झालं नाही तर त्यातनं नवीन अडचणी तयार होतील आणि म्हणून त्यातल्या कॅटेगरीज वाढल्या पाहिजे शहरी निम शहरी अशा प्रकारच्या आणि ग्रामीणमध्येही अनुदान वाढलं पाहिजे ही जी आपली मागणी आहे त्याचा प्रयत्न हा केंद्र सरकारकडे आम्ही करतो आहोत हा आहे ना तो आपलं म्हणणं खरं आहे कारण आता जवळपास सॅच्युरेशन झालंय आता जे राहिले आहेत त्यांच्याकडे जागा नाही आणि म्हणूनच परवाचा तुकडे बंदीचा कायदा असेल किंवा गायरान जमीन आता आपण गायरांचा आहे आणि आता झुडपी जंगलानी तर मोठा प्रश्न सॉल्व्ह होणार आहे पण ती अगदी अंतिम टप्प्यात केस ही सुप्रीम कोर्टमध्ये आहे कोर्ट, कोर्ट कमिशनरने जो रिपोर्ट दिलेला आहे तो आपल्या फेवरचा आहे त्यामुळे तोही प्रश्न निश्चितपणे या ठिकाणी सॉल्व्ह होईल